तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ulhas नदीला गुरुवारी पंचवीस जून रोजी आलेल्या महापुरामुळे राष्ट्रीय महामार्ग सहासष्टला जोडणारा कल्याण रायते मार्गावरील रायते पूल दिवसभर पाण्याखाली होता. यामुळे या पुलाची आणि पुलावरील रस्त्याची पुरती दुर्दशा झाली असून आज पूर ओसरताच संबंधित विभागाकडून पुलाची पाहणी करण्यात आली असता रस्त्यावर तडे दिसून आले, तर पुलाला जोडणारा रस्ता आणि पुलाचे लोखंडी कठडे वाहून गेल्याने नॅशनल हायवे महामार्गाच्या वतीने पुलाच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. या मार्गावरील वाहतूक अजूनही बंद असून आज कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ, नॅशनल हायवेचे अधिकारी आणि पोलीस प्रशासनाकडून या पुलाची पाहणी करण्यात आली. हा ब्रिटिशकालीन आर्च पद्धतीने उभारलेला पूल असून प्राथमिक पाहणीत हा पूल सुरक्षित असल्याचे दिसत आहे. मात्र तरीही ड्रोनद्वारे पुलाची सर्व बाजूने तपासणी करून हा पूल सुरक्षित असल्याची खात्री करूनच पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात येणार असल्याचे तहसीलदार शेजाळ यांनी सांगितलं आहे.
काल कल्याण तालुक्यामध्ये एकशे अठरा मिलीमीटर पाऊस पडला. दिवसभरामध्ये सुद्धा पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडला. त्यामुळे उल्हास नदीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर आला होता. आणि हा जो सबमर्सिबल ब्रिज आहे रायते येथील नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला जोडणारा तो आहे, हा ब्रिटिशकालीन ब्रिज आहे. हा सबमर्सिबल अशा प्रकारचा ब्रिज आहे. तर काल हा ब्रिज जो होता तो दिवसभर पाण्याखाली होता. त्यामुळे या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक वळवण्यात आली होती. स्वतः पोलीस निरीक्षक कदम साहेब या ठिकाणी उपस्थित होते. नॅशनल हायवेचे पिंपळकर साहेब, शिंदे मॅडम यासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि या ठिकाणी त्यांनी वॉर्डनसुद्धा ठेवले होते. दुर्दैवानं कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडवली नाही घडलेली नाही आणि या ठिकाणची जी वाहतूक आहे ती वाहतूक गोवेली टिटवाळा मार्गे वळवण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही पाहणी केली. नॅशनल हायवेची पण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आम्ही जी प्राथमिक पाहणी केलेली आहे, प्राथमिक पाहणीमध्ये हा जो ब्रिटिशकालीन पूल आहे हा आर्च स्ट्रक्चरचा आहे. त्याला कुठल्याही प्रकारचा धोका जो जो आहे तो काही दिसून येत नाही. तथापि याची खबरदारी म्हणून आम्ही या ठिकाणी ड्रोन फ्लाय करणार आहोत. ड्रोन फ्लाय करून त्या ठिकाणी प्रत्यक्ष ब्रिजच्या खाली जर कुठल्या प्रकारचे क्रॅक असतील किंवा कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्ट्रक्चरला डॅमेज असेल तर ते सुद्धा तपासणी केली जाणार आहे. सध्या आपण पाहत आहात या ठिकाणी नॅशनल हायवेच्या माध्यमातून तत्काळ या ठिकाणी जे रस्त्याचं जे डागडुजीचं काम आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. साधारणपणे एक तीन ते चार तासांनी हा ब्रिज पुन्हा वाहतुकीला खुलू कर खुला करण्याचा प्रयत्न आहे. तथापि आम्ही ज्यावेळी ड्रोन फ्लाय करू आणि टेक्निकल टीम जी आहे नॅशनल हायवे अथॉरिटीची ती ज्यावेळी बघेल आणि ज्यावेळी स्ट्रक्चरल कुठल्याही प्रकारचा डॅमेज नाही ही खात्री होईल त्याचवेळी आपण ही जी वाहतूक आहे ती सुरू करणार या ठिकाणी सुरू करणार आहोत.
Bureau report, Metro News, Kalyan.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.